तर लाडक्या बहीण योजनेसंदर्भात खूप महत्त्वाचं आणि मोठं वक्तव्य आदित्य तटकरे मॅडम यांनी केलेलं आहे. लाडक्या बहिणींना पैसे केव्हा मिळणार आणि कशा पद्धतीने मिळणार आणि किती मिळणार हे संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा, कारण की तुमचं सपोर्ट तुम्हालाच माहिती पुरवू शकतं. त्यामुळे नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओलाही नक्की लाईक करा. तर चला मग, आदित्य तटकरे मॅडम 2100 रुपये येणार की नाही की 1500च रुपये मिळणार, त्यातले त्यात 1500 रुपये जर का मिळणार असतील तर नेमके केव्हा मिळणार आणि त्यातले त्यात काही निकष जे आहेत ते बदलणार आहेत की नाही, त्यातले त्यात एकाच कुटुंबामध्ये 2 जर का महिला लाभ घेत असाल किंवा 3 महिला लाभ घेत असाल तर त्यांचे पैसे बंद होणार की नाही, याबाबत सर्व खुलासा आदित्य तटकरे मॅडम यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. चला मग व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर पुन्हा एकदा रिक्वेस्ट करतो, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग,
चुकीच्या पद्धतीनं बातम्या काही वर्तमानपत्रामध्ये आलेल्या आहेत. माझ्याही नावाचं त्याच्यामध्ये कोट करण्यात आलेलं आहे. मी खरं तर सकाळी वाचल्यानंतर मलाही आश्चर्य झालं, कारण जी इंटरव्ह्यू मी कधी दिलीच नाही आणि जो संवाद कधी अशा पद्धतीनं औपचारिक झालाच नाही, त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं एका वर्तमानपत्राने ती चुकीची बातमी दिलेली आहे. Ladki bahin yojana अतिशय बारकाईनं आम्ही राबवलेली आहे. साधारणपणे 2 कोटी 40 लक्षपेक्षा अधिक महिलांपर्यंत आज या योजनेचा लाभ पोहोचत आहे आणि ही योजना सुरू झाल्यापासून त्याची चांगल्या पद्धतीनं स्क्रुटिनी करणं, 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारे, 1 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या माता भगिनींचे फॉर्म भरून घेणं, ते ऑनलाईन करणं, आधार सीडिंग करणं, अशा पद्धतीनं ते केलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे कुठेही स्क्रुटिनी ही 2.5 कोटी महिलांची किंवा लाभार्थ्यांची होणं हे शक्यही नाहीये आणि ते करणंही नाहीये, कारण आज त्या महिला 5 महिन्यापासून लाभ घेत आहेत एक. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणाची जर तक्रार त्या संदर्भामध्ये पुन्हा मागं कधीही, म्हणजे आज मी आमदार म्हणून आपल्या सर्वांसोबत संवाद साधत आहे, मंत्री म्हणून मी त्या विभागाचं काम केलेलं आहे, पुढं मागं कधीही त्या संदर्भातली कुठली स्पेसिफिक तक्रार जर आली तर त्या संदर्भातला जो काही तेवढ्या पुरताची स्क्रुटिनी करण्याचा, म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या XYZ जिल्ह्यातल्या 100 लाभार्थ्यांबद्दल जर तक्रार झाली तर त्या 100 लाभार्थ्यांपुरतं ची चौकशी करायची किंवा नाही हा सुद्धा, किंवा स्क्रुटिनी करायची किंवा नाही हा सुद्धा निर्णय हा शासन जर तशा पद्धतीचं कधी काही घडलं किंवा आलं तर त्या संदर्भामध्ये घेण्यात येईल. कुठेही स्क्रुटिनीचा विषय येत नाही. लाभार्थ्यांना त्यांच्या त्यांच्या जो काही लाभाचं वाटप आहे किंवा डीबीटी आहे हे ज्या वेळेला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या मंत्रिमंडळामध्ये किंवा मीटिंगमध्ये ज्या वेळेला तशा पद्धतीच्या सूचना दिल्या जातील त्या पद्धतीनं पुढचं डीबीटी हे निश्चितपणाने होईल.
काही तक्रारी आतापर्यंत आल्या आहेत का?
निकषाबाहेर काही लाभार्थी आहेत या संदर्भात?
मी माझ्या कार्यकाळामध्ये तर तशा पद्धतीची एकही तक्रार कधी आलेली नाही. आता आचारसंहितेच्या या मधल्या 1.5 महिन्याच्या 2 महिन्याच्या कालावधीत काही आल्या असतील तर त्या संदर्भातली मला काही माहिती नाहीये. पण तक्रारी आल्या तर त्याचं कशा पद्धतीने त्या स्क्रुटिनाइज करायच्या याचा निर्णय जो आहे ते शासन आणि जे संबंधित विभाग आहे ते त्या पद्धतीनं करतील. पण अशा पद्धतीची तक्रार ही कुठेही विभागाकडे मी त्या ठिकाणी पदावर असताना तरी प्राप्त झाली नव्हती. नाही, या ज्या सगळ्या आहेत या अफवा पसरवल्या जात आहेत. शेवटी कुठले निकष कशा पद्धतीनं लावले जातील, कशा पद्धतीनं बदलले जातील, कशा पद्धतीनं कुठली जर एखादी तक्रार आली तर त्या संदर्भातली कशी स्क्रुटनी केली जाईल हा निर्णय शासनाचा आणि विभागाचा राहतो. त्याच्यामुळे अद्याप तरी त्या संदर्भामध्ये कुठेही चर्चा नाही, अद्याप त्या संदर्भामध्ये कुठेही चौकशी किंवा कुठेही त्या संदर्भातली कारवाईचा विषय झालेला नाही.
एका घरात दोन बायकांना फक्त लाभ मिळू शकतो अशा संदर्भातला नियम?
अशा संदर्भातला नियमही नाहीये. आपण जर GR मध्ये बघितलं तर 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारे, रेशन कार्ड त्यांचं पिवळं किंवा केशरी किंवा उत्पन्नाचा दाखला असणारे, अशी सगळी स्क्रुटिनी होऊन आम्ही सुरुवातीपासून एक गोष्ट म्हणत आलो की 2.5 कोटीपर्यंत लाभार्थी हे मॅक्सिमम असू शकतात. आणि त्या पद्धतीनं जर आपण बघितलं तर रजिस्ट्रेशन मध्ये सुद्धा आम्ही शेवटचं डीबीटी 9 ऑक्टोबरला ज्या वेळेला केलं त्यावेळेला 2 कोटी 34 लाख महिलांना आम्ही डीबीटी केलेलं होतं. म्हणजे साधारणपणे त्या आकड्याच्या आपण जवळपास आहोत. त्यामुळे त्या पद्धतीनं आपण हे केलेलं आहे. मला वाटतं मुख्यमंत्री महोदयांनी ज्यावेळेला शपथ घेतली त्या दिवशी सुद्धा पत्रकारांसोबत संवाद साधताना काही वर्तमानपत्र आणि पत्रकारांनी त्या संदर्भातली त्यांना विचारणा करण्यात आली, त्यावेळेला त्यांनी हे सांगितलं की जे बजेट सेशन होईल, पुढचं बजेट सेशन होईल, त्यामध्ये जे 2100चा लाभ हा महिलांना आम्ही आमच्या मॅनिफेस्टोमध्ये कबूल केलेला आहे त्या संदर्भातील जी काही योग्य ती घोषणा आहे ती केली जाईल. आता 1500चा लाभ आहे आणि जे लाभार्थी आहेत, जे व्हेरीफाईड झालेले आहेत, ज्यांना गेल्या महिन्यांपासून लाभ मिळत आहे त्या पद्धतीने त्यांना मिळत आहे.
एकूणच या योजनेसंदर्भात विरोधक आता पुन्हा एकदा आक्रमक होताना बघायला मिळतात, टीका टिप्पणी करताना बघतायत की आता निवडणुका झाल्या आहेत, आता या संदर्भात अनेक खरं नियम जे आहेत ते लागू करण्यात येतील अशा संदर्भातले आरोप होत आहेत.
एक तर विरोधकांनी सुरुवातीपासूनच या योजनेवर टीका केली. ज्या वेळेला 28 जून रोजी ही योजना जाहीर झाली त्यावेळेला सुद्धा त्याच्यावर टीका करण्यात आली. स्वतः त्या योजनेवर टीका केली की 1500 दिल्यावर मग राज्याचं काय होणार, राज्य खपाट्याला जाईल, आर्थिक व्यवस्था बिघडेल. आणि त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये निवडणुकीला ते 3000 महिलांना देणार दर महिन्याला, अशा पद्धतीची खोटी घोषणा करण्यात आली.
महिलांनी, लाडक्या बहिणींनी तीन लाडक्या भावांना साथ दिली आणि जे जे त्यांच्यासाठी योग्य पद्धतीचे निर्णय किंवा लोकउपयोगी योजना राबवलेल्या आहेत त्यांच्या पाठीशी ते उभे राहिल्या. म्हणून आता विरोधक काय बोलतात याला फारसं काही महत्व राहिलेलं नाही, आमच्यामध्येही राहिलेलं नाही आणि लाडक्या बहिणींमध्ये.
आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भातलं आदित्य तटकरे मॅडमचं हे वक्तव्य आपण जाणून घेतलेलं आहे. आता त्यातल्या त्यात त्यांनी साफ म्हटलेलं आहे की पैसे केव्हा येणार. त्यांनी म्हटलेलं आहे की अजून मंत्रिमंडळाची बैठक म्हणजे मंत्रिमंडळच निवडायचं बाकी आहे, त्यानंतर मंत्रिमंडळाची बैठक होईल आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर जे काही 1500 रुपये आहेत ते महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. परंतु त्या अगोदर मंत्रिमंडळ स्थापन होणं आणि मंत्रिमंडळाची बैठक होणं हे गरजेचं आहे. त्यामुळे यावरून तरी तुम्हाला समजलं असेल की पैसे यायचे असेल तर त्यासाठी पहिलं मंत्रिमंडळ स्थापन होणे गरजेचं आहे. त्यानंतरच डिसेंबर महिन्याचे 1500 रुपयेच येणार आहेत. 2100 रुपये आणि 1500 रुपयावर विचारणा केली असता त्यांनी सांगितलेलं आहे की लक्षात घ्या, अर्थसंकल्पीय बजेट आम्ही 2024चं ज्यावेळेस मांडलेलं होतं त्यामध्ये म्हटलं होतं की आम्ही प्रत्येक महिन्याला 1500-1500 रुपये देऊ. त्यानुसार आम्ही प्रत्येक महिन्याला आत्तापर्यंत 5 हप्ते दिलेले आहेत 1500-1500 रुपयाचे. परंतु जर का आम्हाला 2100 रुपये द्यायचे असेल तर त्यासाठी पुढचं आर्थिक बजेट मांडावे लागेल. आता पुढचं आर्थिक बजेट केव्हा मांडलं जातं तर ते फेब्रुवारी महिन्यामध्ये मांडलं जातं. पण फेब्रुवारी 2025मध्ये जसंही फेब्रुवारी 2025चं अर्थसंकल्पीय अधिवेशन होईल. आता हे अधिवेशन कधी होतं तर फेब्रुवारी महिन्यामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन होतं प्रत्येक वर्षीच्या. आता 2025चं फेब्रुवारीमध्ये जेव्हाही अर्थसंकल्पीय अधिवेशन होईल त्यामध्ये जे काही 47,000 कोटी रुपये या योजनेसाठी खर्चाची तरतूद होती त्यामध्ये वाढ केली जाईल. ते 50-50 हजार कोटी केली जाईल किंवा 55,000 कोटी रुपयांची तरतुदीची वाढ केली जाईल. जितकी जी 2100 रुपयाची गरज आहे त्यानुसार ती वाढ करण्यात येईल आणि जशी ती वाढ पूर्ण होईल त्यानंतर म्हणजेच फेब्रुवारी 2025 नंतर महिलांच्या खात्यावर 1500च्या ऐवजी 2100 रुपये जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. त्यामुळे ह्याही प्रश्नाचं उत्तर आदित्य तटकरे मॅडमने दिलेलं आहे की तुमच्या अकाउंटवर 1500चे 2100 कधी येणार. आता बाकीचे जे काही प्रश्न आहेत ते तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून आदित्य तटकरे मॅडमच्या माध्यमातून बघितलेले आहेत. आता तुम्हाला ह्याच बातम्या हव्या असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या मराठी माणसाला नक्की सपोर्ट करा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण आणि जाणकार अपडेट घेऊन. तोपर्यंत तरी धन्यवाद.